तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात आज तुम्ही सगळे? बरेच असाल ना?
हो, मग आपले व्हिडिओ बघतात बरेच असाल.
<laughs> हो, ती गोष्ट पण आहे. तर खूप लोक आम्हाला अगोदर बोलले, कमेंटमध्ये मेसेज केले खूप लोकांनी की तुम्ही दादा ब्लॉग कधी बनवणार आहात, तुम्ही ब्लॉग स्टार्ट करा. जसं तुम्ही इन्स्टावरती खूप प्रेम दिलं, खूप सपोर्ट केला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि जसं तुम्ही आता आम्हाला म्हणजे यूट्यूबला पण तुम्ही खूप सपोर्ट करत आहात, जे मी शॉर्ट्स सोडून ते तुम्ही तुम्ही शॉर्ट्सवरती खूप मला सबस्क्रायबेशन दिलं, एक पाच हजाराच्या पुढे फक्त तुम्ही शॉर्ट्सवर दिलं, त्याबद्दलही तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तर आज ब्लॉग बनवण्याचा निमित्त असा होता की आम्ही आज फर्स्ट ब्लॉग चालू करत आहोत. तर आत्ताच आम्ही दिवाळीला पण एक नवीन बाईक घेतली, तर ती पण मी तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये.
नवीन गाडी घेतली.
आणि स विचार केलेला की म्हटलं की चला एक लॉंग टूर पण होईल आणि एक फिरणं पण होईल. आणि असंच मनात आलेलं की पहिला ब्लॉग आम्ही म्हणजे बनवतोय, तर आम्ही चाललोय टिटवाळ्याला गणपती मंदिराला, है ना.
गणपती मंदिर. हम्म बाय.
चला बाय.
गाईज, आम्ही आता निघालोय, ऑन the way आहे. तर आणि गाडी पण दाखवायची राहिली, ते आम्ही आता पुढे स्टॉप घेतल्यावर मग दाखवतो तुम्हाला गाडी. असं आम्ही आता निघालो. हे लोक पण आमच्या सोबत आहेत. नवीनच लग्न झालंय, तर हे पण येतात ते आमच्या सोबत. हे भाऊ आणि ही वहिनी.
वहिनीचा फेस दाखव. हे नवीन जोडप आहे पण हे एकमेकांना दाखवायला असे लाजतात.
खूप लाजतात.
मग ती बिचारी आमची वहिनी फ्रीडम वाली आहे, पण हा इथं कुठं लाजायला म्हणजे दाखवायला लाजतो बघा हा असा.
हे बघा, स्वतःच पण फेस दाखवायला लाजतात.
मग त्या बिचारी वहिनीला असते कोणती गोष्ट रील वगैरे बनवण्यासाठी, रील वगैरे बनवण्यासाठी, पण हा कोणत्या गोष्टीला नकारात्मक विचार करतो.
होणार होणार आता फेमस होणार.
ठीक आहे, आता आम्ही आणू हळूहळू त्यांना पण आमच्या लाईनीमध्ये. <laughs>
तर गाईज, ही गाडी घेतलेली आहे आम्ही. तुम्ही लोकांनी तर बघितलीच असेल खूप व्हिडिओ मध्ये, तरी एकदा दाखवतो. ही गाडी आहे आमची. तर आम्ही आता पेट्रोल पंपवर आहे, पेट्रोल भरायला आलो. सूर्य मावळतोय, आताच गार वारा सुटलाय. आता रात्री हा ना व्ह्यू तर खूप छान आहे, एकदम सनसेट भारी वाटते गावाला आल्यावर.
व्ह्यू किती भारी.
आमचा ड्रायव्हर,
ड्रायव्हर
हो ड्रायव्हर.
हे मी आताच केस कापले, दाखव.
हा हा यांचे बघा केस बघा, हेअरस्टाईल हिरो. असा पण हिरोच आहे, केस कापल्या अजून हिरो. तर तुम्ही बघू शकता आम्ही पोचलो इथे मंदिराजवळ, पण थोडी ट्रॅफिक असल्यामुळे हळूहळू चाललोय.
बाईक पार्किंग कुठे?
एक एंट्री आहे.
हे मित्र, बाईक पार्किंग कुठे? इथेच आहे ना?
दोन आहे. हो, कुठं लावायची? समोर का?
आता इथे पार्किंग करतो गाडी आणि पुढे जातो. तर फायनली आम्ही आता इथे पोचलोय आणि इथे तोंडाला बांधून आलोय, कारण एवढी धूळ होती, खूप धूळ होती. त्या धुळीमुळे सगळ्यांना बांधावं लागतं तोंडाला.
तर आम्ही फायनली मंदिरामध्ये आता एंट्री करत आहोत. आज संडे असल्या कारणामुळे खूप रश आहे मंदिरामध्ये.
हा ना, खूप गर्दी आहे आणि आता थोड्या वेळात बंद पण होणार आहे.
अरे तर फायनली बघू शकता की आज गर्दी ना आज आहे नाही एवढी. आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊ. बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा माझा मित्र आहे, हा ह्याला पण मला लवकरच सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह करायचं आहे. त्याला पण लवकरच आता तो रील बनवायला चालू करेल. महेश यादव नाव आहे, याची इन्स्टा I D मी देतो तुम्हाला, याची इन्स्टा I D देतो. पण त्याचं लग्न झालंय, <laughs> त्याचं लग्न झालंय, तो पण जोडीने झालाय. बघू शकता हे आतमध्ये अलाउड नाहीये व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी, म्हणून तुम्हाला बाहेरून दाखवतोय दर्शन वगैरे सगळं. तर दर्शन वगैरे आमचं झालेलं आहे चांगलं व्यवस्थित.
काहीच गर्दी नव्हती,
तर आम्ही आलो आता असं बाहेर बघण्यासाठी सगळं. फायनली आम्ही आता दर्शन करून आलेलो आहे. मनासारखं आमचं दर्शन वगैरे झालं टिटवाळ्याला.
काहीच गर्दी नव्हती, एकदम मस्त गेलं.
डायरेक्ट दर्शन भेटलं आम्हाला. दर्शन आमचं खूप छान झालं टिटवाळ्याचं. तर मग आता आम्ही दुसरीकडे पण बघू कसं काय ते सगळं ते तुम्हाला दाखवूया. ठीक आहे. गणपती बाप्पा मोरया.
मोर
चला आता तुम्ही नेहमीप्रमाणे बघू शकता बायांचा बाजार चालू झालेला आहे. जिथं बघा तिथं फोटोशूट. आता
बागडी सांगते.
हा सगळा म्हणजे गणपतीच्या मंदिराच्या बाहेरचा सगळा मार्केट आहे हा, बघू शकता. इकडे कोणाला काय खरेदी वगैरे करायचं असेल तर तुम्ही इथे करायचे. आणि हा इथून एक्झिट पॉइंट आहे. आम्ही जिथून ताट घेतलेलं तिकडे आम्ही चाललोय आता.
तुम्ही बघू शकता गणपती मंदिराच्या, टिटवाळा मंदिराच्या बाहेरचं. इथून आम्ही जे पूजेचं ताट होतं ते आम्ही इकडून घेतलेलं.
दोघं पण मित्र गाडीला हार लावताय.
ही जी होती माझी ही ड्रीम बाईक होती. मी बोललेलो की जी मी घेईल आणि घेईल, आणि मी स्वतःच्या ह्याच्यावरती घेतलेली गाडी आहे. तर त्यामुळे मी आज हिला फर्स्ट त्याच्यामध्ये कुठे घेऊन नव्हतं गेलं, पण मंदिरामध्ये घेऊन गेलेलो आणि मी आलेलो गाडी घेऊन टिटवाळ्याला.
हा ना.
ती माझी ड्रीम बाईक होती आणि ती माझी एक पहिली ड्रीम एक कंप्लीट झालेली.
पहिला लांबचा प्रवास टिटवाळा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. किती भारी दिसते आमची गाडी आणि नवरा पण खूप जपता गाडीला, एकदम मेंटेन ठेवता, खूप जीव, माझ्यापेक्षा गाडीला जास्त जीव लावता.
तर मग हे जे मागे तुम्ही बघू शकता ही बोटिंग आहे. ज्याला कोणाला बोटिंग वगैरे करायचं असेल ते मंदिराच्या समोरच आहे, तर इकडे तुम्ही बोटिंगसाठी येऊ शकता.
ही लाईन तिथून एंट्री.
इकडे एंट्री आहे, कोणाला करायची असेल तर मंदिराच्या समोरच आहे, तिकडे तुम्ही येऊन बोटिंग वगैरे करू शकता. ठीक आहे. आता आम्ही चाललोय काहीतरी चहा वगैरे पिण्यासाठी, कारण इथे क्लायमेट पण खूप थंड आहे, वातावरण खूप थंड असं झालेलं आहे, त्यामुळे आम्ही चाललोय काहीतरी चहा वगैरे पिण्यासाठी.
थंड झालं.
ठीक आहे, चला. आता मित्रांनो आम्ही आलो आता मंदिराच्या बाहेर. तर आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. तर आता आम्ही ऑन the way आहोत घरी जायला. तर आम्ही टिटवाळ्यामधनं आता निघत आहोत सध्या. आता ही राईड आम्ही आता कल्याणसाठी जातो घरी. तर आम्ही टिटवाळ्याच्या परिसरामध्येच आहे, तिकडे मागे मंदिर आहे. आम्ही घरी चाललोय. चला भेटूया घरी गेल्यावरती पुन्हा एकदा. ठीक आहे. आम्ही आता आलेलो म्हणजे बिर्ला कॉलेजला पोहोचलेलो आम्ही तर नाश्ता करायला, आणि आम्ही बसलेलो. हे वापिस चाल रे, फिरसे खिला. हे प्रेम हे लवकर बघायला भेटत नाही, सहजासहजी प्रेम. आम्ही आलेलो तर हिला पण खूप अगोदरपासून बोलत होती की हिला तंदूर वडापाव खायचा आहे करून. तर आज शेवटी हिला तंदूर वडापाव खायला घातला फायनली. बसलेलो आम्ही आता इथे तंदूर वडापाव खाण्यासाठी. आता आडस तर फायनली आम्ही आत्ता पोचलो आहे घरी एवढा ट्रॅव्हलमधनं. तर खूप आम्हाला एन्जॉय केला आम्ही, खूप मजा आली जाण्यासाठी.
खूप मजा आहे.
मनासारखं दर्शन पण झालं, सगळं झालं. जे काय होतं आम्ही ते सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हा आमचा फर्स्ट ब्लॉग होता, त्यामुळे थोडंसं मिसमॅच होऊ शकतं काहीतरी, समजून घ्या त्यामुळे. आणि आता आम्ही असेच ब्लॉग कंटिन्यू वगैरे करू. तर तुमचा अजून असं सपोर्ट असेल तर अजून त्याच्यामध्ये अजून प्रयत्न करू काय काय करण्यासाठी वगैरे. खूप सपोर्ट केला तुम्ही, त्याबद्दलही वापिस तुमचं एकदा मनापासनं धन्यवाद म्हणतो. असंच प्रेम द्या आणि असंच आम्ही पुढे ब्लॉग कंटिन्यू करू. प्रत्येक काय ट्विस्ट असेल किंवा काय असेल किंवा घरामध्ये काय असतं काय नाही, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी तुमचं प्रेम असंच असू द्या आमच्या पाठीमागे. आणि या व्हिडिओला लाईक करा,
सबस्क्राईब करा, शेअर करा,
शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच असू द्या.
असंच राहू द्या.
चला मित्रांनो, बाय.
बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.